नमस्कार, Anisha's Recipe Marathi आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त असा lapshi करणार आहोत, म्हणजेच गव्हाच्या भरडणाचा shira. खूप मस्त होतो, जसं मंदिरामध्येही प्रसाद मिळतो, एकदम मऊ लुसलुशीत आणि एकदम असा रसरशीत आपण shira करणार आहोत. खूप सोपी आणि एकदम कमी वेळामध्ये shira होतो. चला तर मग आपण रेसिपीला आता स्टार्ट करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा कुकरमध्ये जे गव्हाचं भरडण आहे ते म्हणजे एकदम असं जाडसर वाटलेलं असतं, ते तुम्हाला किराणा दुकानामध्ये इझिली भेटेल. ते आपण इथे दोन कप घेणार आहोत आणि ते मस्त असं छान साजूक तुपामध्ये गोल्डन होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. मी इथे तीन ते चार चमचे तूप घेतलेलं आहे, हे त्यामध्ये टाकूयात आणि एकदम मंद गॅसवरती म्हणजे एकदम स्लो गॅसवरती छान असं भाजून घ्यायचं आहे. हे जेवढं तुम्ही छान भाजताल ना तेवढं मोकळा असा shira होतो आपला, त्यामुळे याला छान असं तुम्ही बघू शकता मी तीन ते चार मिनिटं भाजून घेतलेलं आहे. आणि मी इथे खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, अर्धी वाटी खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, एकदम छोटे असे स्लाइस करून. हे सुद्धा आपण तुपामध्येच भाजून घेणार आहेत. त्यासाठी दोन ते तीन चमचे मी तूप टाकलेलं आहे आणि ते छान असे एका साईडला पहिल्यांदा खरपूस असे गोल्डन होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तीन ते चार मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता ते छान असे भाजून घेतलेले आहे. आता ते आपण लापशीमध्ये मिक्स करून घेऊयात आणि छान असं याला परतून घेतल्यानंतर आपण यामध्ये गूळ टाकणार आहेत. अर्धी वाटी मी गूळ टाकलेला आहे, तुम्हाला जेवढं गोड हवे तेवढं तुम्ही यामध्ये गूळ टाका. आणि आपण दोन ग्लास पाणी गरम केलेलं आहे, हे दोन ग्लास पाणी आपण यामध्ये टाकूयात. म्हणजे दोन कप जर तुम्ही shira घेतला तर त्याच्यासाठी चार कप पाणी तुम्ही यामध्ये टाका किंवा मग तीन कप, जेवढं तुम्हाला shira हवं आहे तेवढं तुम्ही यामध्ये पाणी टाका आणि छान असं मिक्स करायचं. आणि याच्या तीन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता तीन शिट्ट्यानंतर मस्त असा कलर आलेला आहे, अप्रतिम असा एकदम मऊ आणि रसरशीत झालेला आहे, खूप असा घट्टही झालेला नाहीये आणि त्याच्यामधलं मॉइश्चर आहे ते सुद्धा आहे. तुम्ही बघू शकता एकदम मस्त असं झालेलं आहे, जसं मंदिरामध्ये प्रसादासाठी भेटतो अगदी तशीच चव आणि तसंच टेक्स्चर आलेलं आहे. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी अनिशाज रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.